पहलगाम हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्यावर भारतानं त्याला प्रत्युत्तर म्हणून सात मेच्या पहाटे ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या अतिरेकी तळांवर नेमकेपणाने हल्ले केले. एकूण नऊ ठिकाणांवर हे हल्ले केले आणि यात काहींचा मृत्यू झाला. या कारवाईत झालेल्या मृतांच्या संख्येबाबत भारत आणि पाकिस्तान यांनी वेगवेगळे दावे केले. पण याला उत्तर म्हणून अवघ्या काही तासांच्या अंतरानंतर पाकिस्तानकडूनही लष्करी ड्रोन, मर्यादित पल्ल्यांची मिसाईल्स यांच्यासह कारवाई सुरू केली. दोन्ही देशांच्या सध्या असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेनजदीक काश्मीरच्या भागात गोळीबार झाला. पुन्हा एकदा लष्करी तणाव आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. जवळपास दोन दिवस तणाव वाढल्यानंतर आणि तो किती वाढेल याचा अंदाज येत नसताना भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशन्समध्ये अकरा मे रोजी फोनवरून चर्चा झाली आणि त्यानंतर स्थितीत सीज फायर म्हणजेच शस्त्रसंधीची घोषणा झाली. म्हणजे दोन्हीकडून लष्करी कारवाई थांबवण्यात आली. तणाव अद्याप पूर्णपणे निवळला नाही आणि चर्चाही पुढे सुरू राहणार. पण त्यानंतर एकाच प्रश्नाचं कुतूहल मात्र सगळ्यांच्या मनात तयार झालं, ते म्हणजे शस्त्रसंधी किंवा सीज फायर म्हणजे काय? आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत सीज फायर म्हणजे काय. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला कृपया लाईक करा. आता विषयाकडे वळूया. शस्त्रसंधी किंवा सीज फायर म्हणजे नक्की काय? तर याचा सगळ्यात सोपा आणि समजेल असा अर्थ म्हणजे कोणत्याही प्रकारच्या लष्करी कारवाईला, शस्त्रास्त्रांच्या वापराला तात्काळ स्थगिती. सीज फायर म्हणजे शब्दशः सीझिंग the fire म्हणजे गोळ्या मारणं थांबवणे. हा शब्द पुढे आधुनिक युद्धकाळात आणि मुत्सद्देगिरीच्या भाषेमध्येही प्रस्थापित झाला. कोणत्याही सशस्त्र संघर्षात एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या दोन देशांमध्ये या गटांमध्ये ठराविक काळ शांतता प्रस्थापित करण्यासाठी शस्त्रसंधी केली जाते. शस्त्रसंधीची कोणतीही निश्चित या ठराविक कायदेशीर व्याख्या नाहीये, पण ऑक्सफर्ड इंटरनॅशनल पब्लिक लॉच्या वेबसाईटनुसार एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बेली या अभ्यासकाने केलेल्या व्याख्येनुसार दोन देशांनी लष्करी आणि निमलष्करी दलांच्या सहाय्यानं सुरू केलेल्या हिंसक कारवाईला स्थगिती देणं, जी बहुतांश वेळेस एका तिसऱ्या देश अथवा संस्थेनं केलेल्या मध्यस्थीमुळे प्रत्यक्षात येते, याला शस्त्रसंधी असं म्हणतात. शस्त्रसंधी हा सशस्त्र संघर्ष काळात तात्पुरता किंवा मोठा काळ शांतता प्रस्थापित करण्याच्या जटिल प्रक्रियेला सगळ्यात पहिला टप्पा असतो. शस्त्रसंधी हे बहुतांश वेळेस दोन्ही संबंधित बाजूंमध्ये असते, पण काही वेळेस ती एका बाजूनेही जाहीर होऊ शकते. शस्त्रसंधीचा करार हा दोन देशांकडून अधिकृत स्वाक्षरी करून जाहीर होऊ शकतो किंवा तो कधीकधी एकमेकांशी बोलूनही प्रत्यक्षात येऊ शकतो. उदाहरणार्थ, अकरा मे रोजी भारत आणि पाकिस्तानच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांची केवळ फोनवर चर्चा झाल्यावर शस्त्रसंधी ही मौखिक पद्धतीने अगोदर मान्य आणि नंतर जाहीर करण्यात आली.
कधी कधी आंतरराष्ट्रीय स्तरावर शस्त्रसंधी ही लादलीही जाऊ शकते. उदाहरणार्थ एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या इराक कुवेत युद्धात संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीनं अशी शस्त्रसंधी लादली होती. अशा शस्त्रसंधी या मर्यादित भौगोलिक भागांपुरता व काळापुरताही मर्यादित असतात. त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा संघर्ष काळात संवादाची एक खिडकी उपलब्ध करून देणं हाच असतो. प्रत्येक वेळेस शस्त्रसंधीची बोलणी यशस्वी होतातच असं नाही. अगदी वर्तमान काळात सुरू असलेली उदाहरणं म्हणजे गाझापट्टीत सुरू असलेल्या युद्धात इस्रायल आणि हमास यांच्यात अमेरिकेच्या मध्यस्थीनं घोषित करण्यात आलेली शस्त्रसंधी काही काळातच तुटली आणि पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. तिकडे रशिया युक्रेन युद्धात अनेक देशांच्या मध्यस्थीनंतरही शस्त्रसंधी वा बोलणी प्रत्यक्षात येत नाहीये. जर शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं तर काय होतं? जरी शस्त्रसंधी करार झाले आणि संघर्ष थांबला तरीही हा करार उल्लंघनाचे प्रकारही घडतात. सुरू असलेला इस्रायल हमास संघर्ष हे त्याचं उदाहरण. पण अशी कोणतीही शस्त्रसंधी मोडल्यानंतर त्याला कोणताही कायदेशीर आव्हान देता येत नाही. तसा कोणताही आंतरराष्ट्रीय कायदा नाही. अर्थात युद्धकाळात असलेले सामान्य नागरिकांचे अधिकार, मानवी अधिकार यांचा उपयोग करून अशा उल्लंघनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर वाचा फोडता येते. संयुक्त राष्ट्र अस्तित्वात येण्या अगोदर हेग ठरावानुसार जर युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर जर एखाद्या देशानं गंभीर उल्लंघन केलं तर त्याला प्रत्युत्तर देण्याचा अधिकार दुसऱ्या देशाला असतो. हा ठराव हेही नमूद करतो की जर युद्धविराम अथवा शस्त्रसंधी यांचा निश्चित कालखंड ठरवला गेला नसेल तर कोणत्या वेळेस दोघांपैकी एक देश याचं उल्लंघन करण्याची शक्यता आहे. म्हणून शस्त्रसंधीचा करार करताना त्याचा कालावधी ठरवण्याची शिफारस ही एक महत्त्वाची बाब आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शस्त्रसंधीचं मुख्य उद्दिष्ट हे अधिक संघर्ष आणि जीवितहानी न होऊ देता दोन देशांमध्ये संवाद सुरू व्हावा हे आहे. तर शस्त्रसंधीचा विषय असा आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.